तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आहे आदित्यचा बड्डे. आदित्य जाम खुश आहे आणि आदित्यपेक्षा त्याची मम्मी पण जाम खुश आहे. Happy birthday आरू. तर आदित्यला हा पहा शर्ट आणलाय, त्याच्या मम्मीने गिफ्ट केलाय, खूप छान असा. कसा दिसतो तो सांगा कमेंटमध्ये.
तर मंडळी, इथं आदित्यचा बड्डे होता. तर आदित्य म्हणलं, चला पप्पा, आपण महादेवाच्या दर्शनाला जाऊ. तर आम्ही जाता जाता शंभू महादेवाचं आणि ओम नमः शिवाय श्री दत्त मंदिर या ठिकाणी आपण दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो नारायणगावला. तर आदित्यची मम्मी गेलती, आता शनिवारचा बाजार होता, तर ती गेली भाजीपाला गेला. तर आम्ही काय करत होतो, चल म्हणलं मग गणपती पाहिले. तर या ठिकाणी पाहू शकता, खूप छान छान अशा गणपतीचे, आपल्या बाप्पाचं जे काही लवकरच आगमन होणार आहे, तुम्हाला तर माहीत असेल, खूप आतुरता आहे बाप्पाची. एक त्या 2-3 दिवसात आपल्या बाप्पाचं आपल्या घरी आगमन होईल. तर आम्हाला वेळ होता, तर चला म्हणलं मग आम्ही गेलो एका ठिकाणी बाप्पाच्या छान छान अशा मूर्ती पाहायला. पाहू शकता, खूप छान अशा मूर्ती होत्या. त्यानंतर आम्ही, तुम्हाला माहीत असेल, आदित्यचा जो बड्डे होता, तर त्या ठिकाणी पण आम्ही जाणार होतो. तर या ठिकाणी पाहू शकता, आरोही, आम्ही आणि आदित्य सर्वांनी जे काही बाप्पाच्या मूर्त्या आहेत खूप छान अशा त्या पाहिल्या. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो केक घ्यायला. तर पाहू शकता, या ठिकाणी खूप छान छान असे केक होते. तर आता आरोही तर जाम खुश होती, कारण की आता बड्डे आधीचा पण आरोही जास्त उड्या मारत होती, तुम्हाला सांगायचं तर म्हणजे. तर या ठिकाणी अशा प्रकारचे खूप छान छान असे केक होते. तर यामध्ये मी विचारलं आदित्य आणि आरोहीला, तुम्हाला कोणता आवडतो ते सांगा, त्याप्रमाणे आपण मग सजेक्ट घेऊ आपण ते. तर आरोहीला जो आहे तो काय म्हणतात त्याला, कोणता कलर आहे, ते चॉकलेट फ्लेवरचा आवडत होता वरचा. आदित्य पण हा म्हणे हा आवडतोय, पण त्याचं नाव काय मला आता आठवत नाही. पण तो मला छान नाही वाटला, असा चीज केक काहीतरी होता तो. तो नको म्हटलं मी पण. तर मग आता इथं जी कॅप होती ती आरोहीने घातली होती. पहा, आरोही म्हणजे काय लय अवघड खेळ. आणि आदित्य म्हणत होता हा ब्लास्ट घ्यायचा आहे, तर मी म्हणलं ब्लास्ट नको आहे, कारण की आपण लहान आहे आणि तू नको हा ब्लास्ट वगैरे वगैरे. तर ब्लास्ट नाही घेतला आपण तो. त्यानंतर पाहू शकताय, जो केक आहे आपण तो बुक केला होता अगोदरच आणि त्यानंतर आपण हा केक घेऊन आलो आहे. त्यानंतर घरी आलो आणि मग आदित्यचं जे पाहू शकताय, या अशा प्रकारचा केक आहे.
इकडे बाय.
तर मंडळी, हा ब्लॉग आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आदित्यला बड्डे विश करायला नक्की विसरू नका. तर पहा, आदित्य आणि आरोहीने मग केक कापला.
तर अशा प्रकारचे छोटंसं बड्डे सेलिब्रेशन आदित्यचं करण्यात आलेले आहे. त्याचे मित्रमंडळी वगैरे त्यांना काय म्हणजे नियोजित नव्हतं, त्याच्यामुळे बोलवण्यात आलेलं नव्हतं. तर अशा प्रकारे आम्ही आदित्य, आरोही आणि चौघांनी फॅमिलीमध्येच जो काही केक आहे तो कापण्यात आलेला आहे. तर मग आदित्यला केक भरवला मी पण
नमस्कार मंडळी, तर पहा इथं बर्थडे चालू आहे आदित्य आणि आरोहीचं कसं चाललाय धिंगाणा.
आणि आरोही पहा त्याला सगळा केक लावला.
पाय बड्डे आरोहीचा पण आधी सॉरी बड्डे आदित्यचा आहे, पण आरोहीनेच केक लावलाय तोंडाला.